नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एम आर राजेश यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं. तर मित्रांनो, आज आपण आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एक भव्य आणि दिव्य बिंजोडचा मैदानाचं नियोजन होणार आहे. तर आपण आज आयोजकांशी विचारून पाहूया कसा नियोजन होणार. दादा नमस्ते.
नमस् नमस्ते.
दादा तुमचं नाव?
माझं नाव बंटी कुडके,
हां, अ, चालेल.
राहणार डोणे.
अ, दादा, हा मैदान संपन्न होणार त्याविषयी काय म्हणाल?
हा दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस बुधवारी आपण बिनजोडचं मैदान ठेवलेलं आहे.
हो
तसेच आपण ह्या मैदानामध्ये पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसऱ्या नंबरसाठी आकर्षक ट्रॉफ्या ठेवलेल्या आहेत. प्लस तसेच येणाऱ्या सर्व बैलगाडा जोड्यांच्या ज्या मोठ्या मोठे बैल आहेत, जे नावाजलेले बैल आहेत, त्यांच्या बैलांचा सन्मान ठेवलेला आहे आपण.
हो, बरोबर. आणि दादा, या सीझनमधला हा मैदान कितवा कितवा भरवण्यात आलेला आहे?
हा चौथा मैदान आहे ह्या सीझनमधला, दोन हजार चोवीस पंचवीसमधला हा पहिला चौथा मैदान आहे.
बरं. आणि जे चार तीन मैदान झाले आणि हा आता मैदान होणार आहे त्यामध्ये काय काय फरक अ, होणार आहे या मैदानामध्ये, अ, बक्षीस स्वरूप असेल?
ह्या मैदानामध्ये आपण विशेष म्हणजे दरवेळेस आपण सर्वसाधारण शर्यत ठेवत होतो, पण ह्यावेळेस आपण एक नवीन असं कार्य करायला घेतलं आहे की बैल मालकांचं सोडून आपण बैलांचा यावेळेस सन्मान करणार आहोत.
हो,
प्रत्येक बैलाला एक आकर्षक ढाल देऊन आपण त्यांचा सन्मान करणार आहोत.
बरोबर. अजून अ, मैदानाविषयी माहिती काय म्हणणार?
मैदान आपण हजार पावलांचं मैदान केलेलं आहे आणि खूप असं मोठं, सुट्टीला पण भरपूर जागा आहे.
हो
परत जिथे शर्यत संपते तिथे जवळजवळ दोनशे तीनशे फुटाची जागा आहे. प्लस बैलगाड्या लावण्यासाठी किंवा टेम्पो उभे करण्यासाठी कमीत कमी पाचशे सहाशे टेम्पो लागतील एवढी मोठी जागा आपण आयोजित केलेली आहे.
हो. आणि मैदानाची तयारी वगैरे किती झालेली आहे?
मैदानाची पंच्याण्णव टक्के तयारी झालेली आहे. मंडप झालेला आहे, रेलिंग झालेलं आहे. सकाळी फक्त पूजा करायची आहे आणि आपल्याला मैदान चालू करायचे आहे.
आणि
मैदान आपलं सकाळी ठीक नऊ वाजता चालू होणार आहे.
आणि मैदानामध्ये अ, नंदी जे येणार आहे त्यांच्यासाठी जागा किती आहे भोवताली? म्हणजे हो.
त्याची जागा खूप आहे.
खूप भरपूर जागा केलेली आहे आपण.
आणि अ, अ, या मैदानात अ, कोणत्या चॅनलवर लाईव्ह होणार आहे?
के टी सी लाईव्हमध्ये दिसणार आहे
अच्छा,
आपण. तसेच ड्रायव्हर लोकांसाठी पण बक्षीस ठेवलेलं आहे. आपण एक त्याच्यामध्ये लकी ड्रॉ काढणार आहे.
हो,
जो उत्कृष्ट ड्रायव्हर असेल त्याच्या चिठ्ठीद्वारे आपण नाव काढून त्याला पण आपण कूलर देणार आहोत.
बरोबर. आणि दादा, तुम्ही जे अ, मैदान संपन्न झाले त्या गाडा मालकासाठी आणि चालकांसाठी काय आव्हान कराल प्रेक्षक?
आम्ही एकच आव्हान करू की आपण जसे तीन अड्डे व्यवस्थित पार पाडले तसेच आमचा चौथाही अड्डा आपल्या सर्वांच्या समक्षाने व्यवस्थित पार पाडावा.
मैदान उद्या किती वाजता चालू होणार?
मैदान सकाळी नऊ वाजता चालू होणार आहे, नऊ ते सहा वाजेपर्यंत.
नऊ ते सं चालेल.
तीन वाजेपर्यंत नाव नोंदणी होणार आहे.
अं,
संध्याकाळी सहा वाजता आपण बंद करणार आहेत.
तर मित्रांनो, पाहू शकता खूप असं छान असं नियोजन करण्यात येणार आहे मै- मित्रांनो. तर अ, तुम्ही मोठ्या संख्येने या संधीचा लाभ घ्या. पाहू शकता हा मैदान उद्या संपन्न होणार आहे. तर खूप छान असं नियोजन करण्यात आलेलं आहे मित्रांनो. पाहू शकता पूर्ण बॅरिकेड वगैरे लावलेलं आहे आणि हा इथना कमिटी मेंबरसाठी बनवलेला आहे. आणि मित्रांनो, पाहू शकता फाटीमध्ये खूप छान असं दोन्ही साईडने रेलिंग वगैरे लावण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, तो सुट्टीचा एरिया पाहू शकता. आणि ही साईट आहे मित्रांनो, जे ब नंदी वगैरे बांधण्यासाठी जागा केलेली आहे मित्रांनो, खूप छान अशी. तर नक्की.